नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या सेशनमध्ये BMC बृहन्मुंबई महानगरपालिका जो 6 डिसेंबर 2024 हा सकाळ शिफ्टचा जो पेपर झालेला आहे तो पेपर कसा होता, पेपरमध्ये काय आलं होतं, पेपरमध्ये कोणते बदल झाले होते, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पेपर कसा सोडवायचा याबद्दल आयडिया येईल. जर हा व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तुम्हाला रिव्हिजन करण्यास कुठल्या घटकाला किती वेळ द्यायचं हे तुम्हाला समजेल. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा फायदा होईल, लाभ होईल. आणि व्हिडिओला थोडं लाईक करत जा, लाईक करायला कंजूशी करू नका. चला तर मग पाहूयात आजचा पेपरचं ॲनालिसिस. आजच्या सकाळच्या शिफ्टमध्ये मराठी या विषयाचा उतारा, उतार्यावर 5 प्रश्न विचारले आहेत. उतारा हा कंपल्सरी सगळ्या शिफ्टमध्ये विचारत आहेत. समास याच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. हे तुमच्याच विद्यार्थी मित्रांनी म्हणजे ज्यांच्या परीक्षा झालेल्या आहेत त्यांच्याकडून समजलेलं आहे. थोडंफार इकडं तिकडं होऊ शकते, प्रॉपर आठवेलच असं काही नाही. तर तुम्ही म्हणजे एक आयडिया येण्यासाठी हा व्हिडिओ करण्याचा आपला मानस आहे. तर म्हणजे हा असं चालू होतं, तसं चालू होतं किंवा हे आलं नव्हतं, ज्याला जसं आठवल तसं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण आपल्याकडं हार्ड कॉपीमध्ये पेपर नसल्यामुळं आपल्याला जे आठवेल आणि परीक्षेच्या टायमिंगमध्ये कसं असते, मेंटली प्रेशर असल्यामुळं सगळं जशाच्या तसं वाक्यरचना आठवेलच असं काही नाही. समासावर प्रश्न विचारलेले आहेत. प्रयोगामध्ये भावे प्रयोगावर उदाहरण आलेलं आहे. त्याच्यानंतर अलंकार हा घटक पण येत आहेत. लेखक व टोपण नाव हे कंपल्सरी प्रत्येक शिफ्टमध्ये ह्याच्यावर प्रश्न विचारला जात आहेत. तर तुम्ही लेखक व टोपण नावं करूनच जा. जवळपास जे जे फेमस आहेत, गाजलेले लेखक आहेत आणि त्यांचे टोपण नाव आहे ते तर कराच, कारण हे परीक्षेमध्ये येत आहे. आजच्या सकाळच्या शिफ्टमध्ये एक कवी आणि लेखकावर प्रश्न विचारला होता. वाक्यांचे प्रकार ह्याच्यावर सुद्धा प्रश्न येत आहेत. समानार्थी शब्द हे पण परीक्षेला कंपल्सरी येतच आहे. वाक्यरचना, विरुद्धार्थी शब्द, त्याच्यानंतर आजच्या पेपरला शब्दसमूहाबद्दल शब्द हा घटक आलेला आहे, त्याच्यावरचे प्रश्न आलेले आहेत. एक शब्दसमूह देऊन त्याच्याबद्दल त्या शब्द म्हणजे कशाला त्याला काय म्हणतात असं, किंवा खाली पर्यायामध्ये असं काही असेल, वाक्याचा उद्देश याच्यावर सुद्धा प्रश्न आजच्या ह्याच्यात आलेला आहे. संधीवर सुद्धा आज प्रश्न आलेले आहे. संधी थोडं घटक तुम्ही पाहून जा. आणि मराठी व्याकरण म्हणजे आपल्या हातातले मार्क असल्यासारखे असतात. जर तुम्ही प्रॉपर करून गेलं तर हे व्याकरणाचे मार्क चुकत नाहीत.
तर ही संधी तुम्ही सोडू नका. थोडं वेळ आहे तुमच्याकडं, रिव्हिजन करा आणि पेपर व्यवस्थित सोडवा. संधीमध्ये नवरात्र हा असा शब्द आला होता असं समजलं. तर तुम्ही थोडं प्रॉपर लक्ष दिलं तर तुम्हाला पण छान पेपर जाईल. त्याच्यानंतर बघा, कवी यशवंत कवीचं पूर्ण नाव काय किंवा यशवंत कवी कुणाला म्हणतात असं काहीतरी आलं असेल. दया पवार ह्या लेखकावर सुद्धा एक प्रश्न येऊन आलेला आहे आजच्या पेपरला. त्याच्यानंतर आता इंग्लिश हा विषयामध्ये बघा, मराठी आणि इंग्लिश जवळपास सारखंच आहे. उतारा आजच्या पेपरला उतारा पण आला होता असं समजलेलं आहे. फिल इन the blanks असे फिल इन the ब्लँक्सवर प्रश्न आलेले आहेत. आर्टिकल्स याच्यावर प्रश्न येत आहेत. पॅराजंबल्स याच्यावर प्रश्न येत आहेत. सिनोनिम्स, अँटॉनिम्स याच्यावर सुद्धा प्रश्न येत आहेत, म्हणजे विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द असं. आणि मिसप्लेट्स याच्यावर सुद्धा येत आहेत प्रश्न. तर तुम्ही हे घटक थोडे प्रॉपर लक्ष द्या, कारण मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण हे आपल्या हातातले मार्क्स असतात. ह्याच्यात प्रॉपर जर तुम्ही व्यवस्थित वेळ देऊन केला तर आता रिव्हिजनच करायचं आहे. ओव्हरलुक जेवढं होईल तेवढं तुम्ही वेळ असेल तेवढं करून घ्या, म्हणजे तुम्हाला हे मार्क आपल्या हातातले आहेत, हे कटत नाहीत, म्हणजे जात नाहीत, पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. ॲडॉम फ्रेज ह्याच्यावर सुद्धा आलेलं आहे. सेंटेन्स बेस क्वेश्चन येत आहेत. तर हे तुम्ही थोडं प्रॉपर लक्ष देऊन करा. वेळ आहे, नंतर वेळ निघून गेले तर मी थोडं वेळ केलं असतं तर बरं झालं असतं असं म्हणण्यापेक्षा ज्यांचा पेपर आहे त्यांना संधी आहे तर तुम्ही करा. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानावर मुंबई शहर विशेषवर आजच्या पेपरला 8 ते 9 प्रश्न आलेले आहेत असं समजलेलं आहे. बघा, तर तुम्ही थोडं जर मुंबई शहर विशेषवर थोडं रिव्हिजन करून घेतलं तर बरंच होईल, फायदा होईल तुमचा. त्याच्यानंतर चालू घडामोडी हे 2023-24 GK विचारत आहेत आणि 2024 ऑगस्टपर्यंत GK विचारत आहेत असं मुलांचं, विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर ते तुम्ही थोडं करून जा. योजनेवर प्रश्न येत आहेत. आता ते BMCच्या संदर्भातल्या योजना असतील किंवा दुसऱ्या कुठल्या संदर्भातल्या योजना असतील, त्या योजना थोडं करून जा. अर्थसंकल्प, BMC संदर्भातला अर्थसंकल्प किंवा इतर अर्थसंकल्प याच्यावर सुद्धा आजच्या सेशनला म्हणजे शिफ्टला प्रश्न आला होता असं समजलेलं आहे. त्याच्यानंतर लाडकी बहीण योजना, आजचं बघा योजनेचा प्रश्न म्हणजे लाडकी लेक योजना याच्यावर काहीतरी असा प्रश्न आला होता. शुभमकर असं काहीतरी समजलेलं आहे, काहीतरी त्याच्यावर पण एक प्रश्न आला होता. आता काय आला होता हे लक्ष नाही आहे त्यांना, पण ते एक शब्द प्रॉपर लक्षात राहिला तर ठीक आहे. ह्याच्यानंतर बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता हा विषय बैठक व्यवस्था, त्याच्यानंतर अक्षरमाला याच्यावर प्रश्न येत आहेत. तर्क व अनुमान याच्यावर प्रश्न येत आहेत. नातेसंबंधवर येत आहेत. आता बघा, अल्फाबेटिकली अरेंजमेंट याच्यावर प्रश्न आहे. चिन्हांची अदलाबदल ह्याच्यावर प्रश्न आहे. सिटिंग अरेंजमेंट याच्यावर प्रश्न आहे. आता वाराचं पझल म्हणजे पझलमध्ये वारांची पझल आजच्या ह्याला आलेला आहे. तर अशा प्रकारे बुद्धिमत्तेचे प्रश्न येत आहेत. त्याच्यानंतर सांकेतिक भाषेवर प्रश्न येत आहेत. तर बुद्धिमत्ता हा पण असा काही फार अवघड विषय नाही, मॅथपेक्षा तर सोपाच आहे. तर तुम्ही जर करून गेला तर तुमचा स्कोअर वाढवण्यास मदत होईल. थोडंसं बघितला व्हिडिओ म्हणजे आणि त्याच्यानुसार जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला स्कोअर वाढण्यासाठी मदत होईल. कारण जर तुम्ही आहे वेळ तर रिव्हिजन करू शकता, तुमच्याकडे वेळ आहे. ज्यांची वेळ गेली त्यांनी आता काही करू शकत नाही, पण ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी जर रिव्हिजन केला तर तुमचा स्कोअर वाढण्यासाठी नक्की मदत होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. आणि ज्यांचा पेपर आहे त्यांना ऑल the best, paper छान सोडवा.